नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे ज्या महिला लाभार्थी यांनी मोबाईल ॲपवरून फॉर्म भरलेले आहेत आणि ज्यांचे फॉर्म Disapprove झाले आहेत आणि रिसबमिटचा ऑप्शन ज्यांना प्राप्त झाला आहे किंवा तशा प्रकारचा मेसेज ज्यांना मिळाला आहे की फॉर्म तुमचे रिसबमिट करा म्हणून, तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा मेसेज या ठिकाणी आहे जो की वरिष्ठ पातळीवरून आलेला आहे. तो मेसेज काय आहे याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन अपडेट भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, हा जो मेसेज मला वरिष्ठ स्तरावरून प्राप्त झाला होता पंचायत समिती स्तरावरून, तो असा आहे की लाडकी बहीण योजना फॉर्म तपासणी चालू आहे, तरी सर्व कार्यान्वयीन यंत्रणांना कळवण्यात येते की छाननी दरम्यान जे अर्ज Disapprove करण्यात आले आहेत ते अर्ज ज्या ठिकाणावर लाभार्थ्यांनी यापूर्वी भरले आहेत तेथूनच पुन्हा भरणे अपेक्षित आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या मोबाईलमधून तुम्ही तुमचे हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते आणि डिसअप्रूव्हचे मेसेज तुम्हाला आले, त्याच मोबाईलमधून तुम्हाला OTP टाकून हे जे फॉर्म आहेत ते तुम्हाला रिसबमिट करावे लागणार आहेत. म्हणजेच यापूर्वी नारी शक्ती दूत ॲपवरून पुन्हा ते भरायचे आहेत, परंतु सद्यस्थितीत नारी शक्ती दूत ॲप पुढील 4 दिवस बंद राहणार असल्याने लाभार्थी अर्ज एडिट करू शकत नाहीत. 4 दिवसानंतर सदर ॲप पुन्हा कार्यान्वित होणार असल्याने त्यामार्फत अर्जाची पूर्तता करावयाची आहे. तरी सर्व लाभार्थ्यांना याबाबतचा संदेश अंगणवाडी सेविका, महिला बचत गटाच्या सदस्य इत्यादीमार्फत पोहोच होईल याची खात्री करावी. नवीन अर्ज लिंक चालू झाल्यानंतर भरले जातील, तरी कोणतेही लाभार्थी पॅनिक होणार नाहीत याची काळजी घ्यावी. तर मित्रांनो, खूप मोठा हा संदेश आहे. बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की एडिटचं ऑप्शन आलेलं नाही, काय करायचं, मोबाईलचं ॲप चालेना. तर मित्रांनो, काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा जी तपासणी चालू आहे, जे ॲपवरून फॉर्म भरले होते त्या अर्जांची या ठिकाणी छाननी चालू आहे, त्याच्यामुळं हे जे ॲप आहे हे ॲप पुढील 2-3 दिवसासाठी म्हणजे जास्तीत जास्त 4 दिवसापर्यंत ते, हा मित्रांनो कालचा मेसेज आहे, तर पुढील 4 दिवसापर्यंत हे जे ॲप आहे हे ॲप बंद राहणार आहे. आणि त्यानंतर ज्यांना डिसअप्रूव्हचे मेसेज प्राप्त झाले अशासाठी एडिटचं ऑप्शन येईल. मित्रांनो, या ठिकाणी खबरदारी अशी घ्यायची आहे की ज्यांना डिसअप्रूव्हचे मेसेज आलेले आहेत त्यांनी नव्याने पुन्हा अर्ज करायचा नाही. ज्या मोबाईलमध्ये तुम्ही हा फॉर्म भरलेला आहे त्याच मोबाईलमध्ये तुम्हाला एडिट करून हा फॉर्म तुम्हाला रिसबमिट करायचा आहे. नव्याने अर्ज त्यांनी करू नयेत. ज्यांचे फुल्ली रिजेक्ट झालेले आहेत म्हणजे पूर्णतः रिजेक्ट झाले आहेत अशा व्यक्तींनी किंवा जे नवीन अर्ज करायचे राहिले आहेत अशांनी मात्र नवीन अर्ज करायचे आहेत. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.